हाय फ्रेंड्स, माझ्या मी अन्नपूर्णी या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, जेव्हा तुमच्या घरात कोणतीही भाजी शिल्लक नसेल आणि तुम्हाला समजत नसेल की मी आज जेवायला काय बनवू, तेव्हा बनवा हा कांद्याचा क्रिस्पी पराठा. तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका बाउलमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे. फ्रेंड्स, आता या पिठामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून या पिठाचा एक घट्टसा गोळा तयार करून घेणार आहे. फ्रेंड्स, लक्षात ठेवा, आपल्याला हे पीठ जे आहे ते चपातीच्या पिठासारखं नरम बिलकुल मळायचं नाहीये. जर तुम्ही याला चपातीच्या पिठासारखं नरम नरम मळाल तर तुमचे जे पराठे आहेत ते वाकडे तिकडे होतील, त्यांना चांगला बिलकुल शेप येणार नाही आणि तुम्हाला ते बनवायला पण त्रास होईल. मग माझ्यासारखा पीठ घट्ट मळा. बघा, मी इथे घट्ट पिठाचा गोळा तयार केलेला आहे. फ्रेंड्स, आता या पिठाला मी वरून थोडंसं तेल लावणार आहे आणि या पिठाला मी दहा मिनिटं रेस्ट देणार आहे. त्यामुळे जे आपले पराठे आहेत ते खूप चांगले बनतील. ताटामध्ये मी दोन छोटे कांदे कापून घेतलेले आहेत. यामध्ये मी आता थोडासा आला किसून घालणार आहे. यानंतर यामध्ये मी काही मसाले घालणार आहे. मसाल्यांमध्ये मी घेतले कसुरी मेथी, त्यानंतर पाव चमच हळद, त्यानंतर दोन चमच लाल तिखट, एक चम्मच गरम मसाला, चवीपुरतं मीठ, एक चम्मच धना जिरा पावडर आणि त्यानंतर अर्धा चम्मच आमचूर पावडर. आता हे मसाले मी सर्व कांद्यामध्ये घालणार आहे आणि यांना कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. फ्रेंड्स, मसाले व्यवस्थित घालायचे, मसाल्यांवरच तुमची पराठ्यांची टेस्ट अवलंबून आहे. यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घालून हे सगळे मसाले मिक्स करून घेणार आहे. फ्रेंड्स, आता मी कांद्यामध्ये सर्व साहित्य चांगल्या प्रकारे मिक्स केलेले आहेत. आता आपण जे मागाशी पीठ ठेवलं होतं फुगण्यासाठी दहा मिनिटं, ते आता मी घेणार आहे आणि चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा थोडंसं मळून घेणार आहे. पहा, इथे छानपैकी पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याचे पराठे बनवणार आहोत. आता या पिठामधून मी थोडासा पिठाचा गोळा घेणार आहे आणि आता या गोळ्याला मी चांगल्या प्रकारे सुकं पीठ लावणार आहे. दोन्ही बाजूने सुकं पीठ चांगलं लावून घ्यायचं आणि थोडंसं याला लाटून घ्यायचा, छोटीशी एक पुरी करून घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर यामध्ये आपण जी कांद्याची फिलिंग केलेली आहे ती घालायची आहे. एकदम जास्त फिलिंग घालायची नाही, जास्त कांदा घालायचा नाही, नाहीतर मग पराठा फुटून बाहेर येईल. अशा प्रकारे फिलिंग पुरीमध्ये बंद करायची आहे. या पुरीचा वरून तोंड चांगल्या प्रकारे बंद करून घ्यायचा, जेणेकरून जी फिलिंग आहे ती बाहेर येता कामा नये. बघा, अशा प्रकारे तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याला दोन्ही साईडून चांगलं सुकं पीठ लावायचं आणि पराठा लाटून घ्यायचा आहे.
पराठा लाटताना थोडासा कांदा बाहेर येईल, तो एकदम जसा तुम्ही आलूचा पराठा लाटताना एकदम स्मूथली लाटता तसा लाटायला नाही येणार, पण काही प्रॉब्लेम नाही. कांदा बाहेर येतो याचा अर्थ तुम्ही जी फिलिंग भरलेली आहे ती योग्य आहे. आणि थोडं थोडं मध्ये सुकं पीठ असं लावायचं आणि पराठा व्यवस्थित लाटून घ्यायचा. एकदम जाडही नाही आणि एकदम पातळही नाही, मीडियम साईजचा पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि आता मी इकडे तवा तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता मी हा पराठा दोन्ही हाताने व्यवस्थित उचलणार आहे आणि तव्यावर टाकणार आहे. तवा चांगला गरम पाहिजे पराठा टाकण्यासाठी, नाहीतर तो चिकटेल. आता मी यावर घी घालणार आहे थोडा थोडा आणि दोन्ही बाजूने चांगला याला खरपूस भाजून घेणार आहे. फ्रेंड्स, कांद्याचे पराठे बनवताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही कांद्यामध्ये मीठ मसाला घालाल तेव्हा लगेच त्याचे झटपट पराठे बनवायचे. कांदा मीठ मसाले घालून ठेवायचा नाही, नाहीतर तो थोड्या वेळाने पाणी सोडेल आणि मग तुमचे जे पराठे आहेत ते बिलकुल चांगले होणार नाहीत. फ्रेंड्स, तुम्ही पराठ्यांना तुमच्या आवडीप्रमाणे तेल, तूप, बटर जे हवं ते लावू शकता. फक्त जेव्हा बाजारातलं बटर लावाल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की त्यामध्ये मीठ असतं, म्हणून तो बटर तुम्ही योग्य प्रमाणातच तुमच्या पराठ्यांना लावा आणि तुमचे पराठे चांगल्या प्रकारे खरपूस भाजून घ्या. फ्रेंड्स, पहा इथे माझा पराठा दोन्ही बाजूने मस्त खरपूस भाजून झालेला आहे. आता मी एक प्लेट घेणार आहे आणि या पराठ्याला काढून घेणार आहे. आता या तव्यामध्ये मी दुसरा पराठा घालणार आहे. या पराठ्यालाही मी मस्तपैकी तूप लावून चांगला खरपूस भाजून घेणार आहे. फ्रेंड्स, पहिला पराठा तव्यात टाकल्या टाकल्या लगेच तुम्ही दुसरा पराठा लाटायला घेऊ नका. जर असं कराल तर जो पराठ्यातला कांदा आहे तो पाणी सोडेल आणि तुमचा जो पूर्ण पराठा आहे तो ओला होईल आणि तो पूर्ण खराब होऊन जाईल. जसा तुमचा पहिला पराठा शिजत येईल तेव्हाच तुम्ही दुसरा पराठा लाटायला घ्या. फ्रेंड्स, पहा माझा पराठा किती मस्त भाजून झालेला आहे, त्याला किती छान रंग आलेला आहे. आता मी याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे. फ्रेंड्स, आता मी हा पराठा पिझ्झा कटरने कापून घेणार आहे आणि याचे चार भाग करणार आहे. तुमच्याकडे पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही सुरीने पण कापू शकता किंवा तुम्हाला नसेल कापायचं तरी ओके, तुम्ही डायरेक्ट पण तसाच खाऊ शकता. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत माझा हा व्हिडिओ शेअर करा आणि प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.